सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
स्वर्गीय सारे पाटील यांचा खरा राजकीय, सामाजिक आणि रक्ताचा वारसदार गणपतराव पाटीलच. कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांचे प्रतिपादन. बदल हवा तर आमदार नवा असा दृष्टिकोन ठेवून परिवर्तन करा, केले आवाहन. स्वर्गीय सारे पाटील यांनी शिरोळ तालुक्याला रूप दिले, विकासाला गती दिली, तालुक्याला तळफोडाप्रमाणे जपले. त्यांचा खरा राजकीय, सामाजिक आणि रक्ताचा वारसा गणपतराव पाटीलच हे इथेच आहेत. हा वारसा कोणीही घेऊ शकत नाही. गेल्या निवडणुकीत सर्वांनी ज्यांना मदत करून आमदार केले ते भाजपाचे आहेत, शिंदेच आहेत की अजित पवार गटाचे आहेत हे सांगावे. आता ते स्वतःच्या आघाडीकडून निवडणूक लढवित आहेत, त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा असा सवाल काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केला. तसेच जातीय तेढ, समाजात भांडणे लावण्याचा एकमेव अजेंडा महायुतीचा आहे. आपले भवितव्य सुखकारक करण्यासाठी आणि भविष्य घडवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. बदल हवा तर आमदार हवा असा दृष्टिकोन ठेवून परिवर्तन करा. संयमी, सुसंस्कृत, सर्वांना भेटणारे आणि काम करणारे नेतृत्व गणपतराव पाटील यांना विजयी करा. आमची सगळी ताकद तुमच्या पाठीशी आहे अशी ग्वाहीही सतेज उर्फ बंटी पाटील यांनी दिले. स्वागत प्रास्ताविक अमरसिंह नाईक यांनी केले. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले. चंद्रकांत जाधव घुनकीकर यांनी आभार मानले. यावेळी काँग्रेसचे पक्ष निरीक्षक यांची साके शैलजानाथ ठाकरे, शिवसेनेचे चंगेज खान पठाण, जिल्हाप्रमुख वैभव उगळे, बाजीराव मालुसरे, मधुकर पाटील, कॉम्रेड आप्पा पाटील, अशोकराव कोळेकर, रघुनाथ पाटील, सर्जेराव पवार, भवानीसिंह घोरपडे, हसन देसाई, संजय पाटील कोथळीकर, मुसा डांगे, युनुस डांगे, दिलीप पाटील कोथळीकर, माजी नगराध्यक्ष अनिता कोळेकर, दत्तच्या संचालिका अस्मिताताई पाटील, स्वाती सासने, अर्चना संगपाळ, स्नेहा देसाई, वरुण पाटील, संतोष जाधव, गुंडाप्पा पवार, सलीम नदाफ, संजय अणुसे, दिलीप पाटील, दिगंबर सकट, गौतम वाघवेकर, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, राजू आवळे, मीना जमादार, सुनीता पवार, शिवराज पाटील, विठ्ठल पाटील, योगेश पुजारी, अरविंद धरणगुत्तीकर, सतीश भंडारे, दस्तगीर जमादार, नागेश कोळी, सतीश देसाई, वसंतराव देसाई, रेखा पाटील, राजश्री मालवेकर, बाबासाहेब नदाफ, लक्ष्मण धोत्रे, विजय पाटील यांच्यासह ग्रामस्थ, मतदार, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही काळजी करू नका, हिमालयासारखा बंटी पाटील तुमच्या पाठीशी. तुम्ही काळजी करू नका. या जयसिंगपूरमध्ये या जयसिंगपूरमध्ये जी जी मदत लागेल, जे जे सहकार्य लागेल ते निश्चितपणे आमच्या माध्यमातून या ठिकाणी होणार. हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो. कुरुंदवाडमध्ये सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय, तोही आम्ही तोही आम्ही मार्गी लावायचं काम या निवडणुकीनंतर या ठिकाणी करू. दोन हजार चौदा साली स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्या नावानं ग्रंथालय व्हावं असा नगरपालिकेत ठराव केला. दहा वर्ष झालं तो ठरावाची अंमलबजावणी झाली नाही. दादा काय हरकत नाही, तुम तुम्ही आमदार होऊन तिची अंमलबजावणी व्हायची, तुम्ही आमदार होऊन त्याची अंमलबजावणी व्हायची होती. त्यामुळे काळजी करू नका. या सगळ्या विषयाला आम्ही गती देण्याचा प्रयत्न उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी करणार आहोत. आणि मग ज्यावेळी या शिरोळ तालुक्यामध्ये आज आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेलो आहे, ही पहिली मॅच आहे. दुसरी मॅच जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार हे निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीनं मी शब्द देतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचा पॅनेल असणार. हा शब्द मी हा शब्द मी तुमच्या वतीनं या ठिकाणी देतो. कार्यकर्त्यांना काळजी करू नका. किती वार्ड आहेत मला माहित नाही, नाही टोटल नगरसेवक किती? हा, चोवीस नगरसेवक आहेत. त्यामुळे चोवीस कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका. शेवटी एक व्रत पकडलेला आहे या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी.
देखील विचार करून मी निघालेलो आहे आणि ते कामाला सुरुवात पण केलेलं आहे. हे सगळ्या अंगानं विचार करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. आपल्या तालुक्यात आरोग्याच्या बाबतीत देखील अत्यंत काळजी घेण्याची गोष्ट आहे. मग ते असेल कॅन्सर मुक्त करण्याच्या दृष्टीनं असेल, बाकीच्या डेंग्यू बिंगू ह्या ज्या काही सारख्या गोष्टी आहेत याच्याबद्दल देखील काय करायचं, कशा पद्धतीनं लोकांच्या समोर अवेअरनेस आणायचा, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा विचार करतोय. त्याचप्रमाणे दोन पंधरा सालापासून गणेशवाडीमध्ये शेडशाळमध्ये दीडशे महिलांना एकत्र करून देशी बियाणं बँक स्थापन केले. देशी बियाणं बँक तुम्हाला वाटेल साधी, साधं नाही आहे. पूर्वीच्या काळामध्ये जे भाजीपालाचं पीक येत होतं, धान्याचं पीक येत होतं, कडधान्याचं पीक येत होतं, त्यावेळेला ते संकरित नव्हतं, त्याला खतं कमी, रासायनिक खताचं कमी प्रमाण, रासायनिक औषधाचं प्रमाण कमी आणि अशी पिकं खाल्ल्यानंतर आपली तब्येत चांगली राहते, आपली प्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि सदृढ राहतं, कुटुंब चांगल्या पद्धतीनं राहतं, औषधाचा वापर कमी करण्याची दृष्टी राहते. म्हणून म्हणून मी देशी बियाणाची बँक पंधरा सालापासून काढली. एक दोन एक दोन बियाणं देशी बियाणं शोधून आणून तर महिलांनी आज तीनशे ते चारशे किलोपर्यंत उत्पादन केलेलं आहे. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या घरापुरतं तरी देशी बियाणाचा वापर करून तुम्ही तुमचं कुटुंब चांगलं ठेवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा.
जी नेहमी नियमितीकरण करण्याचं जे आहे त्यासाठी देखील मी प्रयत्न करण्याची जरुरी मी तुम्हाला खास करून सांगतोय, कारण झोपडपट्टीचे जे काही प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे ते यशवंतपुराचं, त्याच्यासाठी देखील मी प्रयत्न करून त्यांना देखील मार्गी लावण्याचा विचार करेन. ज्या पद्धतीनं आदरणीय रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, आदरणीय बाळासाहेब माने असतील, आदरणीय दिनकरराव यादव असतील, आदरणीय आमचे कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, आदरणीय दत्ताजीराव कदम असतील, आदरणीय सारे पाटील साहेब असतील, हे काँग्रेस पक्षाकडनं आमदार झाले, खासदार झाले आणि त्यांनी ह्या तालुक्याचा विकास करण्याची दृष्टी ठेवली आणि तालुक्याचा विकास करत असताना कुठेही झपट म्हणजे भांडण तंटा न होण्याची दृष्टी ठेवून त्यांनी काम केले, स्पर्धात्मक काम केले. याने एक इरिगेशन स्कीम काढली तर त्यांनी काढली, त्यांनी बँक काढली, यांनी बँक काढली, अशा अर्थानं स्पर्धात्मक आमच्या तालुक्याचा विकास करण्याची दृष्टी ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीनं त्यांच्यावर पाऊल पाऊल ठेवून काम करण्याची दृष्टी ठेवतोय. आपल्या तालुक्यात कुठेही तंटे बकेटे वाढणार नाही, जातीभेदातला भाग वाढणार नाही, एक माणूस म्हणून जीवन जगण्याची दृष्टी आपल्या तालुक्याला निर्माण करून देण्याचा विचार करून मी या ठिकाणी निघालेलो आहे. आणि या तालुक्यामध्ये किंवा आमच्या जयसिंगपूरमध्ये आंबेडकर पुतळ्यांच्या बाबतीतला देखील मी त्याच्यात लक्ष घालेन. मगाशी आमचे नेते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जिल्ह्याचे त्यांनी सांगितलंय की शिरोळमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात आणि आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संदर्भात देखील आम्ही लक्ष घालून ते काम करण्याची दृष्टी ठेवणार आहे. सर्वसामान्य लोकांचे ही सगळ्या अंगानं, मग ते व्यापारी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला मंडळातनं प्रॉडक्ट होणारा जो माल आहे तो देखील आपण विक्रीसाठी कसं नेता येईल, काय करता येईल याचा विचार असेल. सगळ्या थरातनं वैद्यकीय सेवा करणारे लोक असतील त्यांच्या दृष्टीतनं सगळ्या दृष्टीतनं काम करण्याचा, विकास करण्याचा ध्यास कायम करेन. मी फॅक्टरीचा चेअरमन होतो त्यावेळेला मी ज्या रूममध्ये बसत होतो त्या रूमचा दरवाजा मी कधी बंद ठेवलेला नव्हता. कुणी यावं, कुणी मला काम सांगावं आणि माझ्याकडनं काम करून घ्यावं. शेतकरी येणार, बाकीच्या गोष्टीतले लोक येणार, नोकरदार येणार, सगळ्या गोष्टी समजून घेऊन मी काम करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. तसंच बारा तास मी काम करण्याची दृष्टी ठेवणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही मला निवडून द्या. वीस तारखेला मतदान केंद्रात गेल्यानंतर पहिलं पहिलं चिन्ह हात असेल त्या हाताचं नावाचं बटन दाबा आणि मला मतदान करून तुम्ही निवडून द्या. आणि बाकी कुठल्याही याच्यात असेल, जे कार्यकर्ते असतील त्यांच्या पाठीमागं खंबीर राहण्याची दृष्टी असेल, मग ती निवडणूक असेल, कुठल्याही दृष्टीत असेल, त्या लोकांच्या मागं खंबीर काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून आणि इतर घटक पक्ष म्हणून देखील आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन सगळ्यांना साथ देण्याची दृष्टीने विचार करू, एवढं या ठिकाणी सांगतो. तुम्ही आत्ता हे चार पाच दिवसामध्ये तुम्ही तुमच्या पै पाहुण्यांना, घरातल्या लोकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना, सगळ्यांना हात हे चिन्ह सांगा आणि निवडून देण्याच्या दिशेने प्रयत्न करा. तुम्ही सगळ्यांनी मनात आणला, चार पाच मतं तुम्ही जर वाढवला तर नक्की यश यायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, एवढी तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. हात हे चिन्ह लक्षात ठेवा, हाताच्या चिन्हासमोर बटन दाबा आणि मला निवडून तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि आमदार झालो तर ते तुमचा आमदार असेल एवढ्याच पद्धतीने या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा हात हे चिन्ह लक्षात ठेवा, तुमचा आशीर्वाद मागतो आणि मी थांबतो. नमस्कार. धन्यवाद दादा.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.